राऊतसाहेब, काल 29 महापालिकांचे निकाल लागले, पण सर्वात प्रतिष्ठेची असलेल्या मुंबई महापालिकेत भाजप शिंदेंची सत्ता बसते आहे. ठाकरेंना मुंबई टिकवता आली नाही.
आमच्या हातामध्ये सत्ता आणि एवढा पैसा असता तर भाजपला सुद्धा देश टिकवता येणार नाही आणि फडणवीसांना मुख्यमंत्रीपद टिकवता येणार नाही आणि एकनाथ शिंदेना त्यांचं जे पद आहे ना ते पद टिकवता येणार नाही. आम्ही आमचे 60 नगरसेवक फोडले, शिवसेनेचे विद्यमान 60 नगरसेवक फोडले, त्यातले 90% पराभूत झाले. तुम्ही कोणतेही नाव सांगा, मी तुम्हाला आता मतदारसंघ सांगतो. बहुतेक सर्व नगरसेवक जे आम्हाला आमच्याकडून फोडले, शिंदेकडे गेले, ते सर्व पराभूत झाले. आम्हाला दोघांना मिळून म्हणजे माननीय raj thackeray आणि माननीय उद्धव ठाकरे यांना मिळून आम्ही <clears throat> 71 जागा जिंकलो. या सर्व प्रतिकूल परिस्थितीत मराठी माणूस आमच्या मागे ठामपणे उभा राहिला. त्याच्यामुळे हे प्रश्न निरर्थक आहेत. 71 जागा या परिस्थितीत जिंकणं ही मोठी अचिव्हमेंट आहे. ठीक आहे, सत्ता नाही, पण मी कालच एक समाज माध्यमांवर ट्विट केलेलं आहे, आपण पाहिलं असेल. एकनाथ शिंदे जयचंद झाला नसता, जयचंद माहिती आहे ना, हां, ज्याने महाराणा प्रतापचा घात केला. एकनाथ शिंदे जयचंद झाला नसता तर या भाजपच्या 100 पिढ्या उतरल्या असत्या तरी या मुंबईवर भारतीय जनता पक्षाचा म्हणजे महाराष्ट्र द्वेष्ट्यांचा महापौर बसला नसता आणि झेंडा फडकला नसता. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांनी जी जयचंदगिरी केली, मला तर तो प्रसंग आठवतो आहे. शनिवार वाड्यावरचा जरीपटका उतरवला, शनिवार वाड्यावरचा मराठ्यांचा साम्राज्याचा जरीपटका उतरवणारा बाळाजी पंत नातू, आणि त्याने स्वतःच्या हाताने शनिवार वाड्यावरती युनियन जॅक फडकवला ब्रिटिशांचा. हे त्या अवलादीचे लोक आहेत ज्याने आपल्या मराठी साम्राज्याचा जरीपटका खाली उतरवला आणि त्याच हातानं ब्रिटिशांचा युनियन जॅक शनिवार वाड्यावर फडकवून इथे ब्रिटिशांच्या राज्याला, ईस्ट इंडिया कंपनीला इथे महाराष्ट्रामध्ये एक मार्ग करून दिला. त्या बाळाजी पंत नातू किंवा जयचंद यांच्या या अवलादी आहेत. या अवलादी नसत्या तर म्हटलं ना, मुंबईमध्ये त्यांच्या 100 पिढ्या उतरल्या तरी स्वतःचा महापौर करू शकले नसते, महाराष्ट्र दृष्ट्यांचा महापौर होऊ शकतो. पण ठीक आहे, भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाकडे 3चं बहुमत आहे. कितीच आहे? 3. 118 आहेत ना? 118 आहेत ना? म्हणजे साधारण 110 लोक विरोधामध्ये आहेत, सभागृहामध्ये आहेत. आणि त्यात shivsena आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आणि congress चे धरून 100वर आहेत, इतर आहेत. तुम्हाला हा 100च्या वरचा विरोधकांचा आकडा कमी वाटतोय का? त्यांना इकडली काडी तिकडे करू देणार नाही. महाराष्ट्राच्या किंवा मुंबईच्या संदर्भात चुकीचं काय करणार असतील ना, एवढी ताकद महापालिकेमध्ये आज विरोधकांची आहे, जी कधीच नव्हती. त्याच्यामुळे महापौर गमावला महाराष्ट्राचं आणि मुंबईकरांचं दुर्दैव आहे. आणि जयचंदाला मी एवढंच सांगू इच्छितो, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीचं वर्ष होत आहे आणि त्या वर्षामध्ये तुम्ही मराठी माणसाशी बेईमानी केली आहे, गद्दारी केली आहे आणि या बाळासाहेबांच्या मुंबईत तुम्ही गौतम अदानीचा झेंडा फडकवलेला आहे. मराठी माणूस तुम्हाला आयुष्यात माफ करणार नाही. आज तुम्ही सत्तेवरती आहात, अजून काही काळ राहू शकाल, काही काळ म्हणतोय मी, पण हे जयचंद, हे बाळाजी पंत नातू यांना भविष्यामध्ये मुंबईत फिरणं, महाराष्ट्रात फिरणं मुश्किल होईल. मराठी माणूस अत्यंत संतापलेला आहे, चिडलेला आहे. ज्या एक तो ठाकरे बंधूंच्या मागे उभा राहिला, ही अभूतपूर्व अशी घटना आहे. तेव्हा तुम्ही आमच्या 12 जागा, मनसे आणि शिवसेनेच्या 12 ते 13 जागा या मताच्या फरकानं दुर्दैवानं पडल्या, 50 ते 200च्या आसपास. खूप मोठा संघर्ष आम्ही दिला सत्तेशी, झुंडशाहीशी आणि पैशाच्या ताकदीशी. आम्ही या स्थितीपर्यंत आलो की आम्ही तुम्हाला महापालिकेत चुक.
त्याचा संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर सर्वाधिक जास्त सत्ताधारीमध्ये भाजपला फायदा झालेला पाहायला मिळतो.
भारतीय जनता पक्ष,
दादा आणि शिंदे यामध्ये मागे पडले.
नाही, पण राऊतसाहेब, जवळपास 2500 नगरसेवकांपैकी 1450 नगरसेवक भाजपचे निवडून आलेले आहेत.
बघा, भारतीय जनता पक्षाच्या जागा जिंकल्या मोठ्या प्रमाणात, याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. लोकशाही आहे, हातात सत्ता आहे. कालच मी अखिलेश यादव यांचं एक वक्तव्य ऐकत होतो, बरोबर ना? अखिलेश यादव यांनी सांगितलं, ज्याच्या हातामध्ये सत्ता असते, ज्याच्या हातामध्ये प्रचंड सत्ता असते त्या राज्याची, त्यांच्याशी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासंदर्भात लढा देणं सोपं नसतं. ज्याच्या हातात सत्ता असते तेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मोठ्या प्रमाणात जिंकतात. हा जवळजवळ सर्वच राज्यातला अनुभव आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा हा विषय जरा काळजीपूर्वक समजून घेतला पाहिजे. येतील ना दिवस येतील, दिवस पालटतील. प्रत्येक वेळेला पैशाचंच राज्य एखाद्या राज्यावर राहतं असं नाही ना. या राज्याचं पुण्य फार मोठं आहे, छत्रपती शिवाजी महाराजापासून मोठं पुण्य आहे.
राऊतसाहेब, या संपूर्ण निवडणुकांमध्ये विशेषतः मुंबई महापालिकेमध्ये या congress चर्चाही नव्हती, चर्चेतही नव्हता हा पक्ष, त्याने 28 जागा घेतलेल्या आहेत.
चांगली गोष्ट, अभिनंदन करतो.
तर तुम्हाला असं वाटतं का की महाविकास आघाडी एकसंघ असती तर कदाचित आज चित्र वेगळं असतं आणि तुम्ही 100 पार करू शकला असता?
नाही, congress ची स्ट्रॅटेजी ही योग्य होती, आम्हाला माहिती आहे, चर्चा होती आमची. congress निवडणुकीत उतरली होती, ती योग्य होती आणि त्याचा फायदा झाला, आमच्या 10-12 जागा अजून आम्ही वाढवू शकलो असतो, दुर्दैवाने कमी मताने पडल्या तर 100% BJPचा महापौर होऊ शकत नाही, होऊ शकत नव्हता. पण तरीही आम्ही एक प्रबळ आणि मजबूत विरोधी पक्ष महापालिकेत शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, congress आणि इतर सगळे आम्ही भारतीय जनता पक्षाच्या तोंडाला फेस आणू, त्यांना मुंबई अदाणीच्या घशात कोणत्याही परिस्थितीत घालू देणार नाही आणि ठेकेदारांचं राज्य सत्ताधारी नाही ते विरोधी पक्ष उलथवून टाकेल.
मुंबईच्या अदानिस्तान असं तुम्ही आग्रह केलेलं.
राऊत
आहे ना, ही प्रक्रिया सुरू आहे, सुरू होईल, पण आम्ही त्याच्यामध्ये आडवे आहोत, लक्षात ठेवा. आम्ही आहोत छातीचा कोट करून आम्ही मुंबईचं सत्ता नसली आमच्याकडे याचा अर्थ लढाई संपली असं होत नाही ना. उलट सत्ता नसताना लढाईला रंग जास्त चढतो. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये जे लोक उतरले होते मुंबईसाठी त्यातले कोणीही सत्तेत नव्हते. जो मुंबईचा लढा झाला 1956 साली संयुक्त महाराष्ट्राचा लढा म्हणून जो ओळखला जातो आणि ज्यात 106 हुतात्म्यांनी आमच्या बलिदान केलं, त्या लढ्यात उतरलेला एकही पक्ष हा सत्तेमध्ये नव्हता, हे मी भाजपा त्याला सांगू इच्छितो.
साहेब, raj thackeray आत्ताच एक ट्विट केलेलं आहे, त्यामध्ये एक वाक्य आहे, यावेळीस अपेक्षित यश मिळालं नसल्याचं ते दुःख व्यक्त करतायत. आणि त्याला जोडूनच फडणवीसांनी गेल्या आठवड्यात विधान केलं होतं की या युतीमध्ये, तुमच्या युतीमध्ये raj thackeray सर्वात मोठे लुजर असतील. आणि तिसरा त्यातला मुद्दा असा की आता जी चर्चा आहे मनसैनिकांकडनं बोलली जाते की त्यांना हव्या असलेल्या ठिकाणी किंवा योग्य जागा त्यांना मिळाले नसल्यामुळेच मनसेला हे अपयश मिळालं.
नाही नाही, बघा, हे कोण पडद्यामागून काय बोलताय त्याच्यावरती प्रश्न विचारू नका. सन्मान्य raj thackeray यांनी जी भूमिका मांडलेली आहे ती योग्य आहे. एका पराभवानं हा पराभव, मुळात हा पराभव मानत नाही आम्ही. आम्ही चांगल्या प्रकारे लढत दिली, आम्ही चांगल्या प्रकारे आघाडी घेतली.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला अजून 10 ते 12 जागा मिळणं अपेक्षित होतं, पण त्यांचेसुद्धा अनेक उमेदवार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हे थोड्या थोड्या फरकानं पडलेले आहेत. आता जसं मुलुंडला सत्यवान दळवी यांचा विजय जाहीर केला आणि त्यांनी विजय मिरवणूक काढली. खरं म्हणजे त्यांनी तिकडे थांबायला हवं होतं काही काळ, असं आत्ताच मी चर्चा केली, कारण रिकाउंटिंगची व्यवस्था होती पण ती करू शकले नाहीत. त्यानंतर या भांडुपलाच पश्चिमेला मोहन चिरात म्हणून एक उमेदवार आहेत, ते सुद्धा अल्पशा मतानं पडलेले आहेत. इथे विश्वनाथ ढोलम आहेत, ते सुद्धा फार थोड्या मतानं पडले. याला काही वेगळी कारण आहेत. पण आम्ही सगळ्यांनी, शिवसैनिकांनी, आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार जिंकून यावे यासाठी शर्थ केली. मी त्या त्या ठिकाणी गेलो, शिवसैनिकांच्या मनसैनिकांच्या बैठका घेतल्या, सर्व प्रकारची मदत करण्याचा प्रयत्न केला, लोकांना आवाहन करत राहिलो. पण दुर्दैवानं राजसाहेबांच्या पक्षाचे उमेदवार कमी आले. त्याच्यावरती आम्ही एकत्र बसून चर्चा करू. त्याच्यामुळे हे पाठीमागून कोण काय बोलतंय, या जागा त्या जागा, त्याला काय तथ्य नाही. आमच्यासुद्धा अनेक जागा पडलेल्या आहेत ना, पण दोघांनाही, शिवसेनेला सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आणि त्यांना मानणाऱ्या मतदारांची मदत झाली आणि नवनिर्माण सेनेचे लोक निवडून आणण्यामध्ये आम्हीही शर्थ केली.
नाही, पण राऊतसाहेब, एक आरोप असा केला जातो की विश्लेषण असं केलं जातं, ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये फायदा सर्वाधिक हा उद्धव ठाकरेंना झाला, तेवढा फायदा झाला नाही, वोट ट्रान्सफर झाली नाही.
आरोप बिरोप बोलू नका. आरोप काय? एक लक्षात घ्या की shivsena
फडणवीस पण म्हणालेले की बिगेस्ट लुझर असतात.
नाही, फडणवीस म्हणतात ते भांडणं लावतात. shivsena हा या मुंबईतला मूळ पक्ष आहे, तुम्ही विसरताय. shivsena हा मुंबईतला मूळ पक्ष आहे. शिवसेनेची ताकदच आधीच्या महापालिकेत 84 जागांची होती. आम्ही 15 ते 20 कमी झालो, आम्ही सुद्धा कमी झालेलो आहोत. काही कारणं असतात ते सोडून द्या. राजसाहेबांनी च्या पक्षाला 6 जागा मिळाल्या आहेत. आमची अपेक्षा होती, सगळ्यांची खात्री होती की महाराष्ट्र नवनिर्माण सेना 20 जागापर्यंत मजल मारू शकेल. आम्ही ताकदसुद्धा लावली होती, पण नाही होऊ, निवडणुकामध्ये नाही होत. आता ठाण्यामध्ये भाजपची ताकद मोठी होती असं म्हणतो आम्ही, पण शिंदे आले, बरोबर ना? याचा अर्थ काय घ्यायचा? असं अनेक ठिकाणी होतं, अनेकदा होतं. याचा अर्थ तुम्ही ते
राऊतसाहेब, ठाण्याचा उल्लेख केला तर एक आश्चर्य व्यक्त करणारा निकाल आहे. स्वतः शिंदेच्या प्रभागात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार निवडून आलेला आहे.
ही ठिणगी आहे. आम्हाला ठाण्यामध्ये जास्त लक्ष घालता आलं नाही, आमचं लक्ष मुंबईवर जास्त होतं. अधिक लक्ष घातलं असतं तर कदाचित आम्ही थोडं अजून पुढे जाऊ शकलो असतो. पण एक वर्तुळ पूर्ण झालं आहे.
बरं का, एक वर्तुळ पूर्ण झालं. लोकसभा, विधानसभा, नगरपालिका आणि महानगरपालिका, याच्या पुढे आता एकनाथ शिंदे सरकणार नाहीत. यापुढे त्यांचं रोज अधपतन आणि घसरण सुरू होईल.
राज्यभरात ताकद वाढताना दोन अधिक जागा या MIMनं मिळाल्या.
नाही, MIMचं एक वेगळं राजकारण आहे, त्याच्यात भविष्यात बोलू आम्ही. भारतीय जनता पक्ष देशभरामध्ये कोणत्या प्रकारचं राजकारण करताय आणि आम्हाला हिंदुत्व शिकवत आहे याच्याविषयी मला भविष्यात आम्हाला बोलावं लागेल, आम्ही बोलू. पण MIMची ताकद जर वाढली असेल तर लोकशाही मार्गाने जिंकून आलेले लोक आहेत ते. संभाजीनगरला मला वाढलेली दिसते, मुंबईत दिसते, अन्य काही महानगरपालिका मालेगावला दिसते.
मालेगाव.
बघू ना आम्ही.
राऊत साहेब, पण महापालिका निवडणुका झालेल्या आहेत. ठाकरे बंधू युती ही भविष्यातल्या निवडणुकांसाठी ही कायम असेल का?
ही शंका काय यावी तुम्हाला? ही शंका यावी? ही शंका येण्याचं कारण नाही. आम्ही एकत्र आहोत, एकत्र राहू. धन्यवाद.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, जो फाइनल टैली आई है, कहीं ना कहीं आपको लगता है MNS ने अगर थोड़ा जोर लगाया होता तो नंबर कुछ अलग हो जाते?
बात ऐसी MNS के जोर की बात छोड़ दीजिए. हम सभी ने कोशिश की कि MNS की भी सीटें बढ़े. MNS को 6 सीटें मिले, उनके बहुत सी सीटें बहुत कम मार्जिन से हार गए हैं. shivsena की लगभग 12-13 सीटें ऐसी है जो हम बहुत ही स्लाइट मार्जिन या 50-100 वोट से हार गए हैं. अगर हम जीत जाते तो आज जो आपको पिक्चर दिख रहा है मुंबई में वो नहीं दिखता. फिर भी bjp और शिंदे के पास सिर्फ 4 का बहुमत है और लगभग 105 कॉरपोरेटर्स अपोजिशन में है. ये बहुत बड़ी ताकत है. वो जो महानगर पालिका का जो सदन है, ये अपोजिशन की ताकत सबसे बड़ी है. तो हम आपको मुंबई अडानी के जेब में नहीं डालने देंगे, या ठेकेदारों का राज आप लाना चाहते हो यहाँ, वो हम नहीं लाने देंगे. 100 से ज़्यादा हमारे जो पार्षद है वो आपको हर मोड़ पर रोकेंगे जब ऐसा काम आप करेंगे. बहुत बड़ी ताकत है ये. ठीक है, मेयर नहीं, लेकिन हमारे पार्टी में कुछ जयचंद थे. अगर वो जयचंद नहीं पैदा होते तो भारतीय जनता पार्टी के 100 पुरखों की भी यहाँ तादाद आती तो भी यहाँ मुंबई में bjp का नहीं बन सकता था.
किसी तरह से कोशिश की जाएगी आपकी पार्टी का मेयर बने, जोड़ तोड़
नहीं, हम अभी कुछ नहीं करेंगे.
किसी तरह का?
जोड़ तोड़ पर हमारा विश्वास नहीं है, लेकिन हमारे पास बहुत बड़ा आंकड़ा है, बहुत बड़ी संख्या है.
अपोजिशन के पास एक ऐसा आंकड़ा है, हम कभी भी तख्ता पलट कर सकते हैं, लेकिन हम डेमोक्रेसी का आदर करते हैं, लोकतंत्र का आदर करते हैं।
कैलकुलेशन कहाँ मिस जजमेंट हो गया?
10 या 12 से ज़्यादा जो हमारी सीटें हैं वो बहुत कम मार्जिन से हार गए। इसलिए हार गए कि जिस तरह का मतदान, जब चुनाव के दिन जिस तरह का माहौल था, लोगों के नाम कट गए, ईवीएम मशीन बंद पड़ गई, ये हो गया, उससे लोगों में थोड़ा सा हमारा वोटिंग परसेंटेज कम हो गया, नहीं तो हम ज़रूर जीत जाते।
सर, जिस तरह से देवेंद्र फडणवीस की जो छवि बन के सामने आई है विकास पुरुष की, कहीं ना कहीं उसका फायदा होते हुए नजर आया है।
अब उनके दिमाग में प्रधानमंत्री बनने का ख्वाब है। दिल्ली में जाकर प्रधानमंत्री की कुर्सी पर विराजमान होने का जो उनका जो ख्वाब है, उस दिशा में वो जा रहे हैं।
आप उनको था पिछले बार जब बीएमसी के चुनाव हुए थे 2017 में और उससे पहले तो बड़े बड़े नेता, सीएम वगैरह यहाँ पे आए थे, पर इस बार ये सब दिखा नहीं। ऐसे लगता है कि सिंगल हैंडेड।
नहीं, इस बार ऐसा था कि उनको लगता था कि हम मुंबई जीत नहीं पाएंगे, उनको पूरा विश्वास था मुंबई जीत नहीं पाएंगे, और मुंबई उसने जीती भी नहीं है। ये टेम्पररी फेस है, मुंबई इस तरह से आप जीत नहीं सकते। मैंने कहा ना कि हमारे पार्टी में जयचंद बनाकर आपने शिवसेना तोड़कर पहली बार मुंबई में आपका मेयर बिठाना का सपना आपने पूरा किया है, बाकी कुछ नहीं। अगर जयचंद नहीं होता तो bjp कोई आसान नहीं होता।
आपने जयचंद का जिक्र किया तो कहीं ना कहीं एकनाथ शिंदे का जो वर्चस्व है वो कहीं ना कहीं इस चुनाव में कम होते हुए नजर आ रहा है।
नहीं, अभी ये चुनाव के बाद एकनाथ शिंदे का अधपतन शुरू होगा।
बीएमसी और
अब एक सर्कल पूरा हो गया है और वो सर्कल पूरा हो गया है महानगर पालिका चुनाव तक, लोकसभा, फिर विधानसभा, फिर नगर पंचायत और फिर अब महानगर पालिका। अब bjp को उनकी ज़रूरत नहीं है।
और सर एक और सवाल है, पीएमसी और पिंपरी चिंचवड़ के बाद जो नतीजे आए हैं, शरद पवार और ajit pawar को काफी सेटबैक वहां देखने में आया, क्योंकि एक पूरा वन साइडेड दिखाई दिया है। तो अभी जो मर्जर की जो अटकलें हैं, आज एक ही साथ मंच बारामती में, हो सकता है कि आज स्पेकुलेशन
ठीक है, उनके पार्टी लोग लेंगे, उसके ऊपर मैं मेरा मत व्यक्त कर।
नहीं, पर आपका आकलन किस तरह से रहेगा इसको आने वाले दिनों में, किस तरह से महाविकास आघाड़ी या फिर जो अपोजिशन का एक जो धड़ा है वो किस तरह से?
देखिए, ajit pawar ज़्यादा दिन तक सत्ता में नहीं रह सकते, इतना मैं कहूँगा। जिस तरह का माहौल पुणे और पिंपरी चिंचवड़ में सरकार के खिलाफ बनाया था, देवेंद्र जी के खिलाफ बनाया था, तो भारतीय जनता के मन में ajit pawar के लिए खटास है, एक गुस्सा है। ज़्यादा दिन तक ajit pawar मुझे नहीं लगता है कि सत्ता में बैठेंगे, वो फिर उनकी घर वापसी होगी और दोनों पार्टी एक साथ, चाहे मर्जर हो या एक साथ हो, काम करेंगे, ऐसा मुझे लगता है। और शिंदे को भी जाना पड़ेगा, क्योंकि अगला विधानसभा का चुनाव भारतीय जनता पार्टी शिंदे के साथ लड़ने नहीं जा रही है, शायद लोकसभा भी।
आपने अगले विधानसभा का जिक्र किया, आप लोग का किस तरह से कैलकुलेशंस होगा?
Shiv Sena आने वाले
देखो, आज नतीजे आए हैं, एक दो दिन में राज साहब, उद्धव साहब, हम सब लोग बैठेंगे. ये फैमिली मैटर है, शायद आज भी हम उनसे मिल सकते हैं, उनसे बात करेंगे ना. हमारे बड़े नेता है तो उनसे बात करेंगे.
जेपी के चुनाव साथ में लड़ेंगे जिला परिषद के जो अभी घोषित किए.
अभी देखेंगे, जिला परिषद के आएंगे चले जाएंगे. <laughs>
राव साहब, एक सवाल और है, इंटरनेशनली पूछा जाए तो जिस तरह से जो डोनाल्ड ट्रम्प लगातार कह रहे हैं इंडिया पाकिस्तान का युद्ध उन्होंने रुकाया, कल फिर से उन्होंने जिक्र किया और ग्रीनलैंड को लेके उनका रुख काफी ये रहा है कि अगर ग्रीनलैंड को लेके कोई अपोज करता है तो उस पर डबल टैरिफ लगाया जाए.
बात ऐसी है कि पाकिस्तान के प्राइम मिनिस्टर मिस्टर शरीफ जो है, शहबाज शरीफ, वो ट्रम्प जो कह रहा है कि युद्ध रुकवाया, शरीफ उनको मान्यता दे रहे हैं. जी हाँ, प्रेसिडेंट ट्रम्प ने हस्तक्षेप किया, तो अब हमारे प्राइम मिनिस्टर ने मुंह खोलना चाहिए ना. लगभग 100 से ज़्यादा बार प्रेसिडेंट ट्रम्प ये बोल चुका है कि मैंने मोदी को धमकी दी व्यापार बंद करने की, ट्रेड बंद करने की, मैंने मोदी को धमकी दी, मैंने मोदी के ऊपर दबाव डाला. अगर दबाव नहीं डाला है तो ये हमारे प्राइम मिनिस्टर का कर्तव्य है कि देश के सामने आकर बताइए कि मैंने प्रेसिडेंट ट्रम्प का दबाव नहीं माना है, मैंने अपने आप युद्ध को रुकवाया. तो लाहौर तक जाने वाले थे, लेकिन अचानक मुझे लगा कि लाहौर तक नहीं जाना चाहिए. प्रेसिडेंट ट्रम्प का कोई हस्तक्षेप नहीं है.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.